शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर श्री विनयरावजी कोरे सावकार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भगतसिंग चौगले सरपंच, श्री दीपक निकम उपसरपंच, श्री सुरेश नारकर सदस्य, श्री विद्यानंद यादव सदस्य, श्री स्वप्नील घोडे पाटील सदस्य, श्री दिग्विजय पाटील सदस्य, सौ शोभा निकम सदस्या, सौ मनीषा पाटील सदस्या, सौ सीमा निकम सदस्या, सौ वंदना बंडगर सदस्या, सौ कविता प्रभावळे सदस्या, सौ सुनीता कांबळे सदस्या, श्री एस बी मोरे ग्रामसेवक, श्री दीपक पाटील लिपिक, श्री महादेव कांबळे तसेच सर्व कर्मचारी वृंद आणि ग्रामस्थ, ग्रामपंचायत बांबवडे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.